नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. देशभरात शंभर आकांक्षित जिल्ह्यांमध्ये पुढची सहा वर्ष योजनेची अंमलबजावणी. सौरऊर्जेबाबतच्या अडचणी समजून घेत प्राधान्यानं उपाय शोधले जात असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. खाजगी शिकवणी वर्गांशी संधान साधणाऱ्या महाविद्यालयांवर बंदीसाठी लवकरच नवीन कायदा, शिक्षण मंत्र्यांची घोषणा. छत्रपती संभाजीनगर इथं एक विद्यार्थी एक वृक्ष तथा एक पेड माँ के नाम उपक्रमाला शुभारंभ. आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या शास्ती से आझादी योजनेला मालमत्ताधारकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आता सविस्तर बातम्या. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. पुढची सहा वर्ष देशातल्या शंभर आकांक्षित जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येईल. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत याबाबत अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
सौ ऐसे जिले जिसमें कृषि पर तीन पैमानों पर वो बाकी सब जिलों से पीछे हो, ऐसे सौ जिलों को चयनित करके उसमें एक फोकस्ड वे में ग्यारह मंत्रालयों के छत्तीस स्कीम्स, इन सब को कन्वर्ज करके एक इंटीग्रेटेड वे में कृषि का विकास करें, ये प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना का उद्देश्य है.
अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या यशस्वी अंतराळ प्रवासाबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजूर केला. भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक तयार करण्याच्या उद्दिष्टाकडे या मोहिमेमुळे पुढचं पाऊल पडलं असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना सौरवीज घेण्याची सक्ती नाही, मात्र सौरऊर्जेबाबतच्या अडचणी समजून घेऊन त्यावर प्राधान्यानं उपाय शोधले जात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. काल विधानपरिषदेत अभिजित वंजारी यांच्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सध्या दिले जाणारे सौर पंप अधिक सक्षम आहेत, तरीही एखाद्या ठिकाणी अडचणी असल्या तर तिथल्या शेतकऱ्यांना सौरऊर्जेऐवजी पारंपरिक वीज देण्याचा विचार करू, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. राज्यातल्या सर्व औद्योगिक विकास महामंडळ क्षेत्र एमआयडीसीकडील मोकळ्या जागेचा वापर वाहनतळासाठी केला जाईल. तसंच भविष्यातली तरतूद म्हणून बहुमजली वाहनतळ सुविधा निर्माण करण्याबाबत विचार करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या विविध विभागात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही फुटेज संदर्भात आदर्श कार्यप्रणाली तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी गृह विभागाला दिले आहेत. गृहराज्यमंत्री डॉ पंकज भोयर यांनी विधान परिषदेत ही माहिती दिली. खाजगी आस्थापनांमधील सीसीटीव्हीचं फुटेज बाहेर दिलं जाऊ नये याबाबत पुढील अधिवेशनापूर्वी धोरण तयार केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस काल विधान परिषदेत मंजूर झालं.
विधानसभेत काल शिक्षण तसंच शेतकरी सुरक्षा विषयावर चर्चा झाली. खाजगी शिकवणी वर्गांशी संधान साधणाऱ्या महाविद्यालयांवर बंदीसाठी नवीन कायदा लवकरच केला जाणार असल्याचं शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. अतिरिक्त शुल्क आणि शालेय साहित्य खरेदीच्या सक्तीविरोधातही नियम केले जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या जमिनी सावकारांकडून हडप करण्याची प्रकरणं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तपासली जाणार असल्याचं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या दहा हजार तक्रारींमध्ये आठशे एकाहत्तर हेक्टर जमिनी वाचवण्यात यश आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती झाली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी काल मुंबईत संयुक्त पत्रकार परिषदेत या युतीची घोषणा केली. वार्ताहरांशी संवाद साधताना शिंदे यांनी युतीमागची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले,
सर्वसामान्यांच्या व्यथा वेदना आपल्याला माहीत आहे. शेवटी स्वभाव मन जुळायला लागतात तरच युती होते आणि म्हणून ही युती जनतेच्या भल्यासाठी, विकासासाठी आपण केलेली आहे. मी पुन्हा एकदा आनंदराज आंबेडकर साहेबांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो.
कोणत्याही अटीशर्तींशिवाय ही युती होत असून आंबेडकरी कार्यकर्त्यांना सत्तेत सामावून घ्यावं अशी विनंती आपण उपमुख्यमंत्री शिंदे यांना केल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी सांगितलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल राज्यात महसूलच्या विविध प्रश्नांवर बैठक घेतली. यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघात डोंगरी आणि अजिंठा गावात नवीन अप्पर तहसील कार्यालय इमारत मंजूर करण्यासंदर्भात चर्चा झाली. धाराशिव जिल्ह्यातल्या तात्पुरत्या परवानाधारक दगड खदानधारकांना नियमबद्धरित्या काम करण्यास परवानगी देण्यासंबंधी मार्गदर्शक सूचनाही यावेळी देण्यात आल्या. नीती आयोगाच्या विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस उपक्रमाच्या अनुषंगानं दिव्यांग कल्याण विभागाचा सर्वांगीण आणि दीर्घकालीन विकास आराखडा तयार करण्यासाठी राज्य सरकारनं समिती स्थापन केली आहे. या संदर्भातला शासन निर्णय जारी करण्यात आला. या समितीत लातूरच्या डॉक्टर प्रीती पोहेकर यांचा समावेश करण्यात आला आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाकरता प्रासंगिक वृत्त निवेदक आणि भाषांतरकार तसंच अर्धवेळ वार्ताहर हवे आहेत. इच्छुक उमेदवारांनी वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तपशिलासाठी W W W dot Prasar Bharati dot G O V dot in slash P B vacancies या संकेतस्थळाला भेट द्यावी.
विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा विधान परिषद सदस्यत्वाचा कार्यकाळ पुढच्या महिन्यात पूर्ण होत आहे. त्यांना काल सदनात निरोप देण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह अनेक सदस्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
छत्रपती संभाजीनगर इथं काल एक विद्यार्थी एक वृक्ष तथा एक पेड माँ के नाम या उपक्रमाचा शुभारंभ विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते झाला. सरस्वती भुवन शिक्षण संस्थेत झालेल्या या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, विभागीय शिक्षण उपसंचालक प्रकाश मुकुंद आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांनी आपल्या शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड लावण्यासाठी प्रोत्साहित करण्याचं आवाहन पापळकर यांनी केलं. दरम्यान विभागीय आयुक्त पापळकर यांनी काल छत्रपती संभाजीनगर पाणीपुरवठा योजनेच्या कामाचा आढावा घेतला. कोणत्याही परिस्थितीमध्ये काम विहित कालमर्यादेतच पूर्ण झालं पाहिजे, असे निर्देश त्यांनी दिले. केंद्र सरकारच्या अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या पथकानं धाराशिव जिल्ह्याला भेट देऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्न वितरण योजनांच्या अंमलबजावणीची सविस्तर माहिती घेतली. पथकानं जिल्ह्यातल्या विविध गावांमध्ये जाऊन प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना, ई केवायसी, फोर्टिफाईड तांदूळ, आधार आणि मोबाईल संलग्न रेशन कार्ड यासारख्या विषयांवर लाभार्थी आणि रास्तभाव दुकानदारांशी थेट संवाद साधला. जिल्हा प्रशासनानं राबवलेल्या समाधान ॲपमुळे लाभार्थ्यांच्या तक्रारी वेळेत सोडवल्या जात असल्याबाबत आणि संपूर्ण प्रणालीतल्या पारदर्शकतेबाबत या पथकानं समाधान व्यक्त केलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या शास्ती से आझादी या योजनेला मालमत्ताधारकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. काल सायंकाळपर्यंत मालमत्ता कर तसंच पाणीपट्टीचे एक कोटी बेचाळीस लाख रुपये कर संकलन झालं आहे. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी या योजनेबद्दल माहिती दिली. ते म्हणाले,
ज्यांनी कित्येक वर्षापासून टॅक्स काही कारणामुळे भरलं नसेल ते सुवर्ण संधी आहे. येत्या ऑगस्ट पंधरा त्या दिवसाच्या निमित्त साधून व्याजातून आझादी असे आपण हा उपक्रम घेतलेला आहे. त्यामुळे प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळत असल्यामुळे मी कार्यालयाचा वेळ दहा वाजेपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहे आणि शनिवारी रविवारी कर वसुली करून घेणार आहे. आपल्याला भविष्याची छत्रपती संभाजीनगर घडवायची आहे आणि त्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावा अशी मी अपेक्षा बाळगतो.
मीडिएशन फॉर the nation या विशेष मोहिमेअंतर्गत देशभरात नव्वद दिवसांची राष्ट्रीय मध्यस्थता विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या निर्देशानुसार ही मोहीम औरंगाबाद विभागातही राबवली जाणार आहे. पक्षकारांनी आपल्या वकिलांमार्फत किंवा थेट मध्यस्थता केंद्राशी संपर्क करून प्रकरणं समोपचारातून मिटवण्यासाठी अर्ज करण्याचं आवाहन उच्च न्यायालय विधी उपसेवा समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी केलं आहे. धाराशिव तालुक्यातल्या ब्याऐंशी ग्रामपंचायतींना क्षयरोगमुक्त घोषित करत कांस्य पदक प्रदान करण्यात आले. यानिमित्त काल जिल्हा परिषदेमार्फत टीबीमुक्त ग्रामपंचायत गौरव सोहळा जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला.
बीड जिल्ह्यात अंबाजोगाई शहर आणि परिसरात आज तब्बल एक ते दीड महिन्यानंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. या पावसामुळे खरीप पिकांना जीवदान मिळाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी सध्या अठ्ठ्याहत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. हवामान. विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यांना पुढचे तीन दिवस येलो अलर्ट देण्यात आला असून मुंबई शहर आणि उपनगरात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. सौरऊर्जेबाबतच्या अडचणी समजून घेत प्राधान्यानं उपाय शोधले जात असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि छत्रपती संभाजीनगर इथं एक विद्यार्थी एक वृक्ष तथा एक पेड माँ के नाम उपक्रमाला शुभारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.